हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावा बहिणीनं संध्याकाळचं जेवण आपलं काय झालं नाही, आता करायचं आहे. कालवण टाकलं, भाकरी केल्या सर्वांसाठी. पूनम ताई बी टेन्शनमध्ये आहे त्या भावा बहिणीनं त्यांच्या, म्हणजे आता टेन्शन तरी यासारखं आहेच का ना भावा बहिणी, सांगा. मग मायरोज बाबा बी टेन्शनमध्येच होता. त्यांना म्हणलं जेवण केल्यावर जेवा, तर ते म्हणलं नको नकोच म्हणत होतं सकाळपासून भावा बहिणींनं. सकाळी जेवलेलं, त्याच्यावर काय खाल्लं नव्हतं आणि काय नव्हतं. मग त्यांना काय म्हणलं भावा बहिणीनं?
सकाळी जे खाल्लं तेच मी खाणार.
सकाळी जे खाल्लं तेच मी खाणार. सकाळ खाते ते भाकर.
म्हणजे जेवायला मित्रांनो कसं आहे, पोटाच्या आगीसाठी परत त्याला तुम्हाला सांगतो, गावची चटणी, शेंगदाण्याची चटणी तेवढीच घेतली आहे. पिंकीनं टाकल्या बाजरीच्या भाकरी, पूनम ताईनं केलता भात. मी म्हणलं पिंकी भाकरी कर म्हणून लेकरं बाळा पाहिजे. कसं आहे मित्रांनो, आपण जर धीर सोडला, बाया माणसाचं काय असतं, त्यामुळे मी धीर सोडला नाही. मतात मसात काय होतंय, भरपूर वेदना आहे त्या काळजात, पण फक्त शांत गिळायचा प्रयत्न करायचा. बादशाला हसवून खेळून, बहिणीला हसवून खेळून, बायकोला हसवून खेळून, मुलीला हसवून खेळून राहायचा प्रयत्न करतोय मी.
मम्मी
या जेवायला.
मग काय दोघींचं चाललाय खेळ. मायरूचा तर आल्यापासून धिंगाणा चाललाय. मेहंदी दाव इकडं.
आता आमच्या माहेरून तर मेहंदीच काढले बघा.
आता अपूर्व आणि भावा बहिणीनं बऱ्याच दिवसात पोरीला भेटली. आवाज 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 कमी. घरात आवाज लय घुमतोय भावा बहिणीनं, डोकं दुखतंय एकतर प्रवासाने आणि लेक मायरू करते कालवा, जास्त डोकं आवाज डोक्यात असं भन करतंय. माया अपूर्वाने काय केले, मेहंदी काढली त्याच्या हातावर.
जेवते का?
जेवण मी परत जेवण. सगळे जेवायचे टायमात.
हं?
सगळे जेवायच्या टायमात जेवण मी.
थोडस काय तरी.
भावा बहिणीने तिथं ह्याच्यात
सफरचंद का?
मग संत्री घेतली.
संत्री घेतली का? बरं.
ती मगाशी भावा बहिणीनं हॉस्पिटलमध्ये भाऊंपाशी गेल्यानंतर तिथंच हातपाय धुतलं होतं. लय आळसल्यावानी प्रवासाने जीव झाला होता म्हणल्यानंतर भावा बहिणी तिथं हातपाय धुतलं. मग तिथून तिथून आल्यावर काय हातपाय धुतलं नाही, तर नुसतं पायावर पाणी घेतलं. मग आता लांब आलोय म्हणल्यानंतर पायावर पाणी घेऊन घरात यावं भावा बहिणी कधी पण. मग पायावर पाणी घेतलं आणि मग घरात आले. तर बघा एक टोल कसा आहे, उड्या मारते अंगावर. मायरू यालाच खेळते, मम्मीकडे आला मम्मीकडे आला. आता पप्पाकडे जाणार.
हम्म.
बसली भावा बहिणीनं सकाळपासून गाडीवर बसून बसून. म्हणजे खरं सांगायला गेलं तर त्रास काय मला एवढा झालाच नाही बरं का. प्रत्येक भावा बहिणींच्या कमेंट आले की अवघडलेली सवघडलेली आहे, तिला इतक्या लांब नको घेऊन जावं. पण माझी इच्छा होती यायची, मग मी आली. इच्छा होती भावा बहिणीनं माझी पण यायची इकडं. मायरूज पप्पा म्हणत होता तुमच्या सर्वांचा, म्हणजे तुमच्या सर्वांच्या कमेंट तशा येत होत्या म्हणल्यानंतर मायरूज पप्पा म्हणत होता राहा मी जाऊन येतो. म्हणलं नाही मला पण यायचं आहे म्हणलं बघायला. म्हणलं पोरींची ह्यांची परत गाठवर पाव पडायची, म्हणून मी भावा बहिणीनं म्हणलं मला पण यायचं आहे, नकोच म्हणत होतं. मग आली भावा बहिणीनं मागं. तसं घरनं निघताना मी स्वामी समर्थांचं नाव घेतलं होतं. मला येऊस तर कसलं सुद्धा भीती वाटली नाही, थकवा आला नाही, काय सुद्धा नाही भावा बहिणीनं. आलाय का मी बोलली का तुम्हाला माझं हे दुखतंय ते दुखतंय का?
हम्म.
आपल्याला स्वामी समर्थांचं भावा बहिणीनं आपल्या डोक्यावर हात आहे, आपल्याला काय सुद्धा होणार नाही. कुठं जा तुम्ही, कशा परिस्थितीत जावा,
काय थोडं जवळच अंतर आहे.
थोडं जवळच अंतर नाही भावा बहिणी आपल्याला इथं यायला 9, 9:30 वाजल्या घरी यायला.
10.
रोड चांगला आहे का सांगा?
9:45 वाजले.
9:45 वाजल्या घरी यायला. आणखी बी ठणठणीतच आली भावा बहिणीनं, हसतच आली आहे, हसतच जाणार मग घरी. आपण कुणाचं वाईट केलंय का आपल्याला काय त्रास व्हायला भावा बहिणीने सांग? काहीच नाही. मग भावा मयूरच पप्पा म्हणजे आता सगळी चिंता करत होती भावा बहिणीनं, म्हणजे प्रेग्नेंट असल्यामुळं अशा अवस्थेत लांबचा प्रवास नाही केला पाहिजे. सगळ्यांचं म्हणणं बरोबर होतं, पण देवाच्या कृपेने, स्वामी समर्थाच्या कृपेने काय सुद्धा मला केसाला टच सुद्धा नाही झाला भावा बहिणीनं. आणि कुठं दुखलं नाही, खुपलं नाही, काय सुद्धा नाही. जशी रोज असते तशीच आहे. आणि भावा बहिणीनं कुठल्या आपल्या म्हणजे आपल्या दैवी शक्ती आपल्या डोसक्यावर हात आहे आपल्या, त्यामुळे मायरूच्या पप्पाला बी मी कामात ह्याच्यात साथ देत असते. तिथं तर दिवस दिवसभर उभा राहून असतं. त्या दिवशी ती जी आमुषा होती त्या दिवशीच भावा बहिणीनं मला काय झालं माहिती आहे का, रविवारी कामाला गेल्यानंतर असं थरथर अचानक थरथर हातपाय कापायला लागले. मी लगेच स्वामी समर्थांचं नाव घेतलं. स्वामी समर्थांचं नाव घेतलं, एक 5 मिनिटात 5 मिनिटात माझं दुखणंच इकडल्या तिकडे गेलं. मी परत नाव सुद्धा घेतलं नाही की माझं हे दुखतंय आणि हातपाय थरथर कापत्यात. त्यात मला इथे चाकू कापला होता भावा बहिणीनं. हे रक्त मला कसं वाटलं हे रक्त गेल्यामुळं असं थरथर कापायला लागले हातपाय, पण पण हात माझा थरथर कापत होता. आणि हात थरथर ह्याला बांधल्यानंतर परत अचानकच मला असा त्रास, म्हणजे थरथर हातपाय कापायला लागले.
हे पाणी
मग मी काय केलं माहिती आहे का, स्वामी समर्थांचं नाव घेतलं आणि म्हणलं करू द्या काम, नका असं मला दुखू देऊ म्हणलं. लगेच राहिलं. आपल्याला देवाचं नाव घेतल्यानंतर फरक पडतो भावा बहिणीने, आपल्याला माहिती आहे. त्यामुळं आपण सारखं नामस्मरण आपलं स्वामींचं असतंय. माझ्या ध्यानी मनी घरात तर आपले फोटो आहे स्वामी समर्थांचं, हात जोडायचं स्वामी समर्थांना काय आपले. आणि ती म्हणते की भिवू नको, मी तुझ्या पाठीच्या आपल्या स्वामी समर्थांचा बोलच आहे. भेट नाही स्वामी समर्थ जोपर्यंत आपल्या पाठीशी आहे तोपर्यंत मी तर भेट नाही. आणि हेच नाही भावा बहिणीनो, आताच नाही, वेळच नाही, तर मायरूच्या टायमिंगला बी तुम्हाला सांगते असंच सातवाच महिना होता आहे ना हो?
मग काय
सातवाच महिना होता. तर सातव्या महिन्यात आली होती मी तिकडं माझ्या माहेर, म्हणजे हे आपण आलो होतो इकडं. कशासाठी आलो असं चालू होतं आहे का ना पुन्हा ताई भेटायला आलो होतो मायरूच्या टायमिंगला असंच. त्यावेळेस बी पोट हे आलं होतं, त्यावेळेस पण आपल्याला कसला काडी मात्र धक्का लागला नव्हता आहे का ना. येऊस तर मी म्हणलं का तुम्हाला माझं दुखतंय की काय,
अजिबात हा.
आल्यापासून भाऊ बहिणीनं अंग सुद्धा टाकलं नाही मी. मग बघा आपल्याला स्वामी समर्थ किती साथ देतात.
झालं जेवण मित्रांनो, खाली तीन पोरा भाकर, शेंगदाणा चटणी जात.
भुकेजलं होतं, सकाळी खाल्लेली त्यांनी तेल चटणी. भाऊ तिथं दवाखान्यात गेल्यानंतर बोलल्यावर जरा भारी वाटलं, मस्त वाटलं.
आता मस्त कालवण होत आहे बरं का.
ती काय ते हे काय म्हणत होतं, मी थांबतो तुमच्यापाशी, माघारी येतो ह्यांना सोडून. तर भाऊ काय म्हणलं, तशी काही गरज नाही म्हणलं, मला वाटतंय भारी, मी काय म्हणजे यायला नको.
कसं असतं माणूस एखादा तरी जवळ पाहिजे भाऊ बहिणी.
पण म्हणलं काय नाही गरज माझ्यापाशी थांबण्याची, तुम्ही जावा घरी, तुम्ही बी कटोळून आलाय म्हणलं. आणि तसं बी इथं माझ्यापाशी थांबण्याची काहीच गरज नाही. म्हणजे त्यांचा हातपाय हे म्हणजे व्यवस्थित आहेत, भावा बहिणीला लागले फक्त चेहऱ्याला. मग तसं बघून भावा बहिणीनं ह्यांना काय म्हणलं, राहू दे आता म्हणलं जायचं बी, हे जातोच म्हणत होतं. आता लांबचा प्रवास आहे भावा बहिणींनो, इथून बी 16-17 किलोमीटर आहे श्रीगोंदा. ते नको म्हणलं माघारी यायला. पाहुणा म्हणजे आपण योगिता त्याच्या मालकाला बी तिथं थांबवत होतो, पण ते भाऊ काय म्हणलं दवाखान्यात, नको म्हणलं माझ्यापाशी कुणी, मी हाय म्हणला बरं.
कसं असतं, दाजी म्हणतात का माझ्यापाशी थांबा.
ह्यांचा जीव तुटत होता.
आता त्यांचा लेकरा बाळा जीव, बायको पोरा जीव, त्यामुळं ती म्हणत होते की तू घरी जा, थांबू नको तू इथं.
दवाखान्यात खायला आणलेलं भावा बहिणीने त्यांना नेलं होतं.
किती जरी केला तरी शाना सुरता तो माणूस आहे म्हणल्या तू तिथं जा. मी म्हणलं होतं दाजींना, मी थांबतो तुमच्यापाशी. कसं आहे भावा बहिणीनो, निमेराचं काय दाखवते काय नाही.
काय नाही म्हणलं मला रात्री म्हणजे नर्स तिथं म्हणजे दवाखान्यात भावा बहिणीनं सिस्टर नर्स आहेत ना तिथं, त्या सारख्या हेलपाट घालते ते. आता आम्ही येताना म्हणजे मी त्यांना काय मॅडम आलते सलाईन लावाय म्हणलं, थांबा म्हणलं ह्यांना खीर खीर खायला घालू द्या, मग नंतर म्हणलं सलाईन लावा म्हणलं 10-15 मिनिटांनी. मग आम्ही यायच्या आधी भावा बहिणीनं सलाईन ते सिस्टरने लावली नाही मी म्हणलं. मग त्यांना खीर दिली, त्यांना एका डिसात चमचा धुवून दिला, डिश धुवून दिली, त्यामध्ये खीर दिली आणि त्यांनी खाल्ली. खाल्ल्यानंतर मग सिस्टरांना मी जाऊन सांगितलं, म्हणलं ह्यांची झालंय म्हणलं, गोळ्या बी दिल्या, मीच तिथं हाताने गोळ्या दिल्या भावा बहिणीने त्यांना. आणि मग गोळ्या दिल्यानंतर सिस्टरला सांगितलं झालंय आता आमचं म्हणलं, खायला प्यायला घालून झालंय त्यांना, म्हणलं लावा तुम्ही सलाईन.
तरी पण मी म्हणलं की जा तू, त्यांना सोडल्या म्हणलं
तर चला भावा बहिणीनं, आता आमचं बी जेवण म्हणजे कालवण शिजत आलंय, शिजलं असेल. आता आम्ही बी जेवण करतो, तुम्ही बी जेवण करा.
जेवण करा तुम्ही.
पाहुण्यांना बघितलं, पोरींना बघितलं.
मी तर पोटभर जेवलोय बघा आता.
तर चला भेटू पुढच्या वेळेला. Bye bye.